श्री संत सेना महाराज जयंतीनिमित्त सत्यनारायणाची पूजा आयोजित करून कार्यकर्ता मेळावा श्री क्षेत्र टिटवाळा येथे संपन्न झाला. या मेळाव्याचे आयोजन सामाजिक ऐक्य, संघटन बळकटीकरण आणि उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गौरवासाठी करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये समाजासाठी कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तींना समाजरत्न आणि समाजभूषण या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे अध्यक्ष सयाजीराव झुंजार, कोल्हापूर आणि महामंडळाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे अध्यक्ष सयाजीराव झुंजार यांनी संघटनेच्या कार्याची प्रशंसा केली व युवकांनी सामाजिक कार्यात अधिक संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील केले. कार्यक्रमाला नाशिक, लासलगाव, ठाणे, भिवंडी, कोल्हापूर, रायगड आणि इतर कोकण विभागातील विविध जिल्ह्यातील आणि तालुक्यांमधून कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी नगरसेवक अनिल पंडित यांनी आपल्या भाषणात नाभिक महामंडळाच्या नावाने इतर ज्या काही संस्था कार्यरत आहेत त्यांनी सामाजिक बांधिलकी आणि एकोपा दाखवून महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या एका छताखाली येण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे आयोजन कोकण विभाग ठाणे जिल्हा सेक्रेटरी भाऊसाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नाभिक सेवा संस्था मांडा टिटवाळा मंडळ यांच्या वतीने करण्यात आले. तर कार्यक्रमाचे अध्यक्षपद माजी नगरसेवक अनिलजी पंडित यांनी भूषविले. सदर मेळाव्यात श्री सयाजीराव झुंजार, श्री दत्ताशेठ अनारसे, श्री अनिलजी पंडित, श्री महादेवजी चव्हाण, श्री भाऊसाहेब शिंदे, श्री घनश्यामजी वाघ, श्री अरविंद बाबूराव देसाई, श्री नागेशजी जाधव, श्री महावीर गाडेकर यांना समाजरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तर श्री संजय साळुंखे, श्री धनंजय गायकवाड, श्री ओमप्रकाश भाटिया, श्री संतोषजी बिडवे, श्री दिगंबर सोनवणे, श्री बळीरामजी भोईर, श्री भास्करराव खंडागळे, श्री वसंतराव वाघ यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी नाभिक सेवा संस्था मांडा टिटवाळा विभागातील यशवंत पालेकर, ओमप्रकाश भाटिया, धनंजय गायकवाड, ज्ञानेश्वर वाघ, सुरेश भाटिया, प्रशांत गवळी, अब्दुल खलिफा, धनंजय रायकर, शरद कनसे, अंकुश कनसे तसेच संत सेना महाराज मंडळ अटाळी विभागातील संजय साळुंखे, निरंजन शिंदे, गोरख औटी, प्रशांत सपकाळ, गोरख कडवे, निवृत्ती शिंदे, दिलीप शिंदे, नितीन शिंदे, बाळू शिंदे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाऊसाहेब शिंदे, कोकण विभाग सेक्रेटरी यांनी केले.
ही तात्यांनी निर्माण केलेली आहे, तर ती सर्वांसाठी आहे. ज्याला त्याला प्रत्येकाला पाच वर्षाचा चान्स आहे. त्यामध्ये दत्ताजी अनारसे यांना मानायला लागेल का त्यांनी त्यांचा पाच वर्षाचा कालावधी केल्यानंतर तो सोडून दिला आणि सांगितलं दुसरा कोण असेल जो इच्छुक असेल, ज्याला करायचं असेल त्यांनी मनापासून करावं. या पदामध्ये काही मिळत नाही. आम्ही व्यासपीठावरून बोलतो, आम्ही महाराष्ट्र फिरलोय, स्वखर्चाने फिरलोय. मी आलोय, माझी मिसेस पण इथे या ठिकाणी आलेले. चार चार दिवसाचे, पाच पाच दिवसाचे कपडे बरोबर घ्यायचे, खिशामध्ये पैसे घ्यायचे आणि महाराष्ट्रामध्ये फिरायचं. स्वतःची गाडी, स्वतःचा डिझेल, कुठेही एक रुपयाचा इन्कम नाही, कुठलाही पैसा मिळत नाही. कोणाला वाटत असेल का हे अध्यक्ष झाले म्हणून यांना काही इन्कम आहे का यांना काही मिळते, अजिबात नाही, साफ खोटी गोष्ट आहे. आम्ही हे संपूर्ण पाहिलेले, केलेले आहे. परंतु समाज एकत्र आला एवढं नक्की. बराचसा महाराष्ट्रामध्ये विचार केला तर समाज हा एकत्र बांधला गेला, समाज एकत्र आला, समाजाला जाणीव झाली का आपण एकत्र आलो पाहिजे.
गेल्या अनेक दशकापासून या टिटवाळा नगरीमध्ये संत सेना महाराज हे पुण्यतिथी प्रत्येक ठिकाणी साजरे होते, पण प्रत्येक वर्षी संत सेना महाराज जयंती साजरी करणारे, त्या साजरी करण्यामागे एकच उद्देश आहे का संपूर्ण दुकानदारांनी दुकान बंद करून ते एकत्र येणं.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.